गुरुवार दिनांक पंचवीस रोजी निघणारा दलित आक्रोश मोर्चा स्थगिती. मौजे बेडग येथील साईनाथ कॉलनी येथे अनुसूचित जाती नवबौद्ध घटकांच्या विकासाचा दहा लाख रुपये इतका निधी चुकीच्या ठिकाणी खर्च होत असल्याबाबत तक्रार देऊनही कारवाई होत नसल्याने गुरुवार दिनांक पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते पंचायत समिती मिरज येथे निघणारा दलित आक्रोश मोर्चा गांधी चौकी पोलीस ठाण्याने संचारबंदी असल्याचे लेखी पत्र दिल्याने स्थगित करण्यात येत आहे. तरी येणाऱ्या काळामध्ये संचारबंदी उठताच पूर्ण ताकदीने दलित आक्रोश मोर्चा काढणार असल्याचे देवा कांबळे यांनी सांगितले.
मौजे बे मौजे बेडग साईनाथ कॉलनी येथे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकाच्या विकासाचा निधी हा चुकीच्या ठिकाणी खर्च केला जात आहे. केवळ दोन ते तीन मागासवर्गीय घरा कुटुंबासाठी हा निधी चुकीच्या ठिकाणी वापरला जात आहे. मागासवर्गीय समाजामध्ये अनेक कामे प्रलंबित असताना निधीचा चुकीचा वापर होत आहे. पाच सात दोन हजार चोवीस रोजी पंचायत समितीला दिलेल्या निवेदनावर कोणतीही कारवाई झालेली नाही. याच्या निषेधार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते पंचायत समिती असा दलित आक्रोश मोर्चा काढण्यात येणार होता. मात्र गांधी पोलीस चौकी मिरज यांनी संपूर्ण मिरज शहरामध्ये संचारबंदी असल्याचे लेखी पत्र दिल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात येत आहे. मात्र आचारसंहिता उठताच पूर्ण ताकदीने दलित आक्रोश मोर्चा निघणार आहे असं आवाहन करतो.
Hirkani News करिता जयवंत पिसाळ, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.